माझ्या लग्नाआधी तर cricket म्हणजे असं होतं, कुठं चाललास, कुठं मॅच आहे, पोचल्यावर व्हिडिओ कॉल कर, हे कर ते कर, असा लग्नाआधीचा cricket. तेव्हा आम्ही असे खेळाडू होतो की आम्ही टपलीवाले खेळाडू होतो तेव्हा, की जा तिकडे जाऊन बॉल आण, कोण नाही बॅट्समन, अकरा बॅट्समन बोलल्यावर कोण नाही मग जा. तिथपासून मला चान्स भेटला आणि त्या बॉलला मी छक्का मारून माझी मी मॅच जिंकवली आणि गावासाठी पण जिंकवली मॅच. तिथपासून मला पुढे पुढे असं चान्स भेटत गेला.
अच्छा, म्हणजे
ॲज अ क्रिकेटर म्हणायचं पहिलं गेलं तर मी माझ्या वडिलांनाच मानतो, कारण जेव्हा मला क्रिकेटमधला क पण माहीत नव्हता तेव्हा मला त्यांनी लहान असताना पहिली बॅट घेऊन दिलेली. आता आयुष्यातली सर्वात मोठी मॅच आणि माझ्या जर अनुभवातली आणि दुःखातली पण बोलायला गेलं तर रोहा रोहा तालुक्यातील आपलं दहावी चषक इंटरनॅशनल बोलायला गेलं तर कायम आर सी बी वालात ना, विराट कोहली अठरा. काल मुलींनी स्वप्न पूर्ण केलंय, नक्कीच ह्या वर्षी विराट कोहली पण स्वप्न पूर्ण करणार.
आई की बायको?
या प्रश्नाचं उत्तर कायम तेच असणार आणि तेच राहणार.
आगाज अच्छा तो अंजाम अच्छा. पहली गेंद पर छक्का के पत्तों की तरह मुश्किल ही नहीं नामुमकिन नजर आता है.
नमस्कार, मी Nilesh Maskar, Roha tennis cricket official या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं सहर्ष सहर्ष असं स्वागत आहे. आज आपण संवाद the hidden talent या मुलाखतीमध्ये आपण अशा व्यक् अशा खेळाडूची interview घेणार आहोत जो की रोहा तालुक्यात नाही तर सबंध रायगड जिल्ह्यामध्ये Mr Helicopter म्हणून स्पेशालिस्ट आहे. अशा व्यक्तीसोबत आज आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हा आम्हा सर्वांचा लाडका सुराग सुनील दाभाडे मिस्टर बकासूर या ठिकाणी उपस्थित आहे. नमस्कार Surag Dabhade, आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे रोहा टेनिस क्रिकेट ऑफिशियलच्या माध्यमातून.
नमस्कार नमस्कार
तर मित्रांनो, आपण Surag Dabhade याच्या वैयक्तिक जीवनाबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊयात. Surag Dabhade, आपण थोडंसं वैयक्तिक जीवनाबद्दल सांगायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Surag Sunil Dabhade, मी राहणार मूळचा खराबटी गावचा आहे.
ठीक आहे. तर सुराग, तुझ्या फॅमिलीबद्दल तू थोडंसं सांगायचं आहे.
तर मी, माझे वडील, माझी आई आणि बहीण. आताच चोवीस एप्रिलला नुकतंच माझं लग्न झालं आहे आणि माझी आता बायको पण वाढले. असे आम्ही पाच जण आहोत.
अच्छा, तर Surag Dabhade, तुमचं शिक्षण काय आहे, म्हणजे क्वालिफिकेशन काय आहे आणि त्याच्यानंतर तुमचं टार्गेट काय आहे ते थोडंसं सांगायचं आहे.
क्वालिफिकेशन म्हणजे मी आता आमच्या ह्याच्याप्रमाणे मी बी एस सीपर्यंत शिकलो आहे.
आणि टार्गेट काय असे सांगितले नसतात, पण प्रत्येक गोष्टी आणि प्रत्येक गोष्टी शेअर करण्यासारख्या नसतात, म्हणून टार्गेट पण काय असतील ते सांगू शकत नाही.
अच्छा अच्छा. तर Surag Dabhade, तुम्हाला cricket का आवडतं? म्हणजे क्रिकेटची आवड तुम्हाला कधीपासून निर्माण झाली?
cricket म्हणजे एवढं जेव्हा लहानपणापासून आम्हाला अंडरआर्म बॉलपासून खेळायची सवय होती तेव्हापासून आम्ही खेळायला सुरुवात केली. असं मनात नव्हतं की आपल्याला पुढे जाऊन मोठा क्रिकेटरच व्हायचं आहे, मनात नाही काय नाही, आवड म्हणून निर्माण केली आणि तो खेळत गेलो.
अच्छा अच्छा. मग अंडरआर्म क्रिकेटच्या आवड असताना तुम्हाला ओव्हरआर्मची क्रिकेटची आवड कधीपासून निर्माण झाली किंवा तुम्हाला खेळण्याची संधी कधीपासून मिळाली?
अंडरआर्म क्रिकेटचं प्रथमच म्हणायला गेलात तर अंडरआर्म cricket म्हणजे आपण शाळेत असताना नेहमी काय क लेक्चर बंकर या दृष्टीने आम्ही अंडरआर्म cricket खेळायला सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर आम्ही बघायचो ना की माझा निक्की आमचे निकेतदा खेळतात, आमच्या शेजारातली मुलं मोठी मोठी खेळतायत, ते ओव्हरआर्म खेळतायत, आपल्याला कधी चान्स भेटेल. तेव्हा आम्ही असे खेळाडू होतो की आम्ही टपलीवाले खेळाडू होतो तेव्हा, की जा तिकडे जाऊन बॉल आण. मग ते त्या चार चार गोष्टी आणि दोन दोन गोष्टी लक्षात ठेवता आमची पण इच्छा होती की आम्हाला पण खेळायचं आहे यांच्यासारखं किंवा ह्यांच्यापेक्षा जास्त.
अच्छा अच्छा. अच्छा
आपल्याला माहीत नाही काय करायचं होतं, पण इच्छा होती.
अच्छा. मग तुम्हाला कोणत्या मैदानावर पहिली संधी मिळाली? पहिली मॅच तुम्ही कोणत्या मैदानावर खेळलात?
पहिली मॅच सांगायला गेलं तर म्हणजे आम्ही आमच्याच मैदानावर, आमच्या होम ग्राउंडवर, म्हणजे आमचा नदीच्या पलीकडे जो ग्राउंड होता तिथं आमची मला पहिली संधी मिळाली. नेहमीप्रमाणे आपला ॲज अ फिल्डर म्हणून घेतलेला, पण काय दूरदृष्टी चान्स आला मला आणि त्यातले त्या सर्व विकेट गेले आणि राहिला कोण नाही म्हणून राहिला तर सुराग, म्हणून आता ऑप्शनच नाही काय, मग दिली बॅट.
अच्छा
आणि चांगलाच ठाऊक आहे ना तेव्हा, एक चेंडू आणि सहा धावांची गरज होती तेव्हा. तिथपासनं मी आणि समोरचा अपोजिट संघ होता तो म्हणजे वरसे होता तेव्हापासून. कोण नाही बॅट्समन, अकरा बॅट्समन बोलल्यावर कोण नाही मग जा.
अच्छा
तिथपासनं मला चान्स भेटला आणि त्या बॉलला मी छक्का मारून माझी मी मॅच जिंकवली आणि गावासाठी पण जिंकवली मॅच. तिथपासनं मला पुढे पुढे असं चान्स भेटत गेला.
अच्छा. म्हणजे तिथपासून तुम्हाला ओव्हरआर्म मध्ये खेळण्याची संधी मिळाली आणि तो तुमच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण होता.
हां, बरोबर.
तर सुराग, आधीचं cricket आणि आत्ताचं cricket याबद्दल तू काय सांगू शकतोस, किंवा जे आताचे जे यंग टॅलेंट आहे त्यांना तू काय मोटिवेशन देऊ शकतोस?
आता सर्वप्रथम म्हणजे आधीच्या क्रिकेटच्या बद्दल बोलायला गेलं तर आधी म्हणजे चालायचं ते फेकी cricket, फेकी बॉलिंग.
त्या बॉलिंगला खेळले म्हणजे असे वैयक्तिक असे मोजके मोजके प्लेअर होते की ते समोर आले की म्हणजे अशी वतरण व्हायची. वतरण म्हणजे आपण घाबरायचो की ह्याचा बॉल लागला, ह्याच्या चून काय झालं तर काय होईल.
अच्छा
आणि नंतर थोड्या वर्षात लगेच cricket असं अपडेट होत गेलं. मग ते त्यांच्या लेवलला तेच राहिले आणि त्यांच्या समोरला नंतर क्लिअर बॉल तेच चालले आणि आपण स्वतः सर्व असोसिएशन तयार झाले आणि अशी चांगली चांगली लोक भेटून आपण cricket ला नवीन एक हे करण्याचा प्रयत्न केला.
अच्छा, तर ॲज अ क्रिकेटर म्हणून तू कोणाला आदर्श मानतोस समोर?
ॲज अ क्रिकेटर म्हणायचं पहिलं गेलं तर मी माझ्या वडिलांनाच मानतो.
अच्छा,
कारण जेव्हा मला क्रिकेटमधला क पण माहीत नव्हता तेव्हा मला त्यांनी लहान असताना पहिली बॅट घेऊन दिलेली. कारण त्यातलं मला काहीच माहीत नव्हतं की काय आहे, कशासाठी बॅट वापरली.
कॅमेरा बघत
त्यांना पण त्यांच्याबद्दल मी सांगितलं की तेव्हा बॅट आणली पहिल्यांदाच, मग ती कसं आपला हौस असते ना की बॅट आणली पप्पांनी, ती सर्व एरियाभर घेऊन नाचवली, बॅट आणली बॅट आणली.
अच्छा,
तेव्हा म्हणजे स्वतःच्या मनात पण वाटलं की आपल्याला काहीतरी करायचं आता.
तर सुराग, तू युवा पिढीला काय संदेश देऊ शकतोस किंवा तुझ्या टीममध्ये असलेल्या यंग प्लेयर्सना तू काय संदेश देतोस?
माझ्याकडून संदेश त्यांना प्रत्येकांना असं द्यायचं झालं की प्रत्येक असा एक छक्का मारतात त्यांना प्रत्येक बॉलला हिट लागतो. त्यांनी आधीचं cricket बघितलं नाही म्हणून त्यांना ते यंग बोलतात. त्यांना प्रत्येक बॉलला षटकार लागतो, प्रत्येक बॉलला चौकार लागतो, त्यांना मोठे मोठे फटके पाहिजे. पण जेव्हा त्यांना तीच मॅच मी कधी कधी माझा लवकर विकेट पडतो आणि तीच मॅच मी त्यांना चोवीस चेंडू किंवा चोवीस चेंडू तीस रनांची अशी मॅच सोपवतो ते ते क्लिअर करत नाही. त्याच्या मागचं कारण काय की पहिल्यापासून मारत खेळणार आणि काय होईल ते लास्टला. मग काही काही मॅची असतील त्या खेळणार कोण?
अच्छा अच्छा,
प्रत्येक मॅच तर आपण काढू शकत नाही.
बरोबर.
आणि जर युवा पिढीचा संदेश द्यायचं झालं तर सर्वांनी फिटनेसकडे लक्ष द्यायला पाहिजे. माझ्याकडे बघून असं काय नाही, पण सर्वांनी फिटनेसकडे लक्ष द्यायला पाहिजे. कारण की आता कसं आता सावरीच्या मॅचेस व्हायला लागल्यात, मोठ्या मोठ्या मॅचेस, त्यांना तुम्हाला रनिंग चांगली पाहिजे, तुमचं पाठी किपरला राहून कोण नाही बघत, तुमचं सर्व स्टॅमिना फुल पाहिजे. तुम्हाला सहा ओव्हर खेळून सुद्धा परत तुम्हाला जर ॲज अ बॉलर असाल तर तुम्हाला दोन ओव्हरी टाकायचे आहेत. म्हणून प्रत्येकाचा स्टॅमिना आणि प्रत्येकाच्या मेहनतीवर सर्व आहे.
अच्छा अच्छा,
मेहनत कराल तर यश पण येणार.
तर सुराग, तुझ्या आयुष्यातली अशी कोणती मॅच की ज्याने तुला आनंद पण झालाय आणि दुःख पण झालाय, अशी कोणती मॅच आहे जी तू सांगू शकतोस?
आता आयुष्यातली सर्वात मोठी मॅच आणि माझ्या जर अनुभवातल्या आणि दुःखातली पण बोलायला गेलं तर रोहा रोहा तालुक्यातील आपलं दहावी चषक, म्हणजे त्याला असं
जो की विश्वातील रोहा तालुक्यातील मानाचा विश्वचषक मानला जातो.
बरोबर, त्याच्यामध्ये मला संधी भेटत नव्हती. प्रथम बोलायला गेलं तर त्याच्यामध्ये संधी भेटत नव्हती, कारण ह्यावेळी अशी यावर्षी अशी कन्सेप्ट होती की दोन गाव एक टीम अशी कन्सेप्ट होती.
अच्छा.
काय काय समोरच्याला पण काहीतरी निरोप पोचवले की बाबा असं असं करून चांगलं होत असेल तर आम्हाला पण खेळवा, कारण कोण संधी देत नव्हता पहिलं बोलायला गेलं तर.
अच्छा अच्छा
नंतर संधी दिली त्यांनी, विश्वास ठेवला, संधी दिली आणि त्या संधीचं चांगल्या प्रकारे सोनं केलं.
अच्छा
वाटलं नव्हतं, स्वप्न होता तिथला की एकतरी मॅन ऑफ the match भेटावी, पण ते स्वप्न जास्त स वाटलं नव्हतं एवढं होईल, पण ते स्वप्न मॅन ऑफ the मॅचची man of the series कधी झाली हे बघता बघता समजलंच नाही.
अच्छा अच्छा. तर सुराग, तुला धावीर चषक मध्ये खेळण्याची संधी कोणी दिली?
तर आता यावर्षी म्हणजे दरवर्षीप्रमाणे मी सोनार सिद्ध धाटाव म्हणजे निलेश सर तुमचीच टीम, या टीममध्ये मी कायम आयकॉन म्हणून खेळायचो. पण आता ह्या वर्षी नवीन संघ होता आणि नवीन मित्र सेम होते पण नवीन सर्व होता आणि नवीन घेऊन सर्वांना चालायचं होतं. कारण यांच्यामध्ये धाटामध्ये कसे दोघं चांगले, दोघं तिघं सर्व असे अनुभवी खेळाडू, त्यांना बाहेर खेळण्याचा अंदाज आहे. पण आत्ता ज्या टीममध्ये यावर्षी खेळलो म्हणजे ती स्वयंभू भुवनेश्वर, त्या टीममध्ये सर्व म्हणजे सर्व यंग टॅलेंट होते. त्यांना घेऊन खेळणं, त्यांना घेऊन पुढं बघणं, काय होईल काय नाही न विचार करता त्यांनी संधी दिली, प्रयत्न केला आम्ही.
अच्छा, मग धावीर चषकामध्ये तुला मालिकावीर भेटल्यानंतरचा तुझा आनंद कसा होता?
दहावी चषकाची मालिकावीर भेटणं म्हणजे ते काय स्वप्नापेक्षा कमी नाही. मालिकावीर भेटेल, बॅट्समन भेटेल किंवा काय नाही, तिथे खेळायला भेटतं हेच महत्वाचं आहे माझ्यासाठी तरी.
हा, बरोबर बरोबर
कारण जो खेळाडू मोठा होईल तिथला जो प्रेशर हँडल करेल करेल ना तो खेळाडू शंभर टक्के मोठा होणार.
बरोबरच आहे. कारण विजय पावले सारख्या तू महान गोलंदाजाला तू त्या ठिकाणी षटकार मारून तुझी ओळख संपूर्ण रोहा तालुक्याला दिली होतीस, परंतु ती मालिकावीर मिळाल्यानंतरच्या मागचा तुझा काय मेहनत, तुझी काय मेहनत होती?
आता ह्या वर्षी काही कारणांपाय मी जरा घरीच होतो, त्यामुळे ठरवलेलं की यावर्षी काय होईल तर जाईल, दोन टाइम मेहनत करायची.
अच्छा
मग स्वतःच्या व्यायामासाठी आणि स्वतःच्या फिटनेससाठी सकाळी तयारी केली आणि संध्याकाळी आपल्या cricket साठी वेळ दिला. पण जेवढा काय दिला, अर्धा एक तास दोन तास असेल ते मात्र प्रामाणिक दिलं.
अच्छा अच्छा. तर आपण Surag Dabhadeला जो मालिकावीराचा पारितोषिक मिळाला त्या पारितोषिकच्या मागची त्याची आपण मेहनत काय आहे ती ती सुद्धा जाणून घेतली आणि मालिकावीर मिळाल्यानंतरचा जो आनंद आहे तो पण या ठिकाणी आपण जाणून घेतलेला आहे.
चालेल.
तर सुराग, तुला cricket मध्ये कधी अपयश आलंय का?
cricket म्हणजे प्रश्नच नाही. cricket अपयश हे नाते यांच्या जवळच आहे, कारण एक संघ हारणार तर एक जिंकणारच.
नक्कीच नक्कीच.
त्यामुळे अपयश येणं हे काय नवीन पण नव्हतं ना जुनं पण नव्हतं. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे असं समजून अपयशाची पण सामना केलेला.
तर तू त्या अपयशानंतर काय शिकलास?
अपयश ही अशी आहे ना की जो आपला असतो ना त्याला पण आपल्यापासून लांब करतं, हा अपयश आहे. अपयशावर दुसरा बोलायचा गेला तर आपलीच माणसं लांब होतात.
बरोबर आहे.
जोपर्यंत चालणार तोपर्यंत चालणार, जेव्हा तुझ्या बॅटीला लागणार नाही तेव्हा कोण नाही विचारणार. आणि तो अनुभव आणि तो अपयश मी दोन वर्षापूर्वी सहन केलेला आहे. असे लोक जायचे बाजूने, तेव्हा वाटायचं ना की कोण असेल काय नाही, सुराग असेल काय नाही, पण तोच माझ्या मनात राहिला आणि माझ्या लक्षात एकच होता, हा दिवस परत नाही आणायचा आहे. कारण त्याच्या मागे पण कारण आहेत की हे दिवस जे लोक मला पाठ फिरवून गेले त्या दोन वर्षामध्ये, जे लोक मला पाठ फिरवून गेली, आज मी त्या लेवलला पोचलोय किंवा स्वतः मेहनत करून स्वतःला एवढं सिद्ध केलंय की ती लोक मला आज पाठी आहेत माझ्या. म्हणजे मी स्वतःला सिद्ध करून दाखवलंय.
अच्छा अच्छा. मग तू cricket खेळत असताना तुझ्या घरातून कोणाचा सपोर्ट किंवा तुझ्या फॅमिली मधून काय सपोर्ट असतो तुला?
खेळाबद्दल तर मम्मी पप्पांचा कायमच सपोर्ट राहिलाय. काय झालं हरल्यावर पण शिव्या पण खाल्लेल्या आहेत, कारण त्या हरल्यावर शिव्या कधी जेवताना खातात.
<laughs>
आता माहित आहे आपल्याकडून आज आपण आपल्या संघाला हरवलंय, आपण माती खाल्लंय आणि आपल्यामुळे आपला संघ हरलाय. मग आज जेवायला लेट जायचं, लेट जाण्यामागचं कारण माहित आहे, हरून आले शिव्यांची पायरी होणार, ऐकायला लागणार.
हारून आले.
पण त्यानंतर पण विचार केला की त्या शिव्यांमागे पण प्रेम आहे आणि समजून देण्याचा तो एक चांगला सोर्स असेल किंवा त्यांच्या पद्धतीने वडिलांच्या पद्धतीने तो चांगला सोर्स असेल की ह्याला ह्या भाषेत सांगू दे, ह्याला ह्या भाषेत तरी समजेल.
अच्छा
कारण चार लोक त्याला ग्राउंडवर सांगतात चांगल्या भाषेत, तो त्यांना ऐकत नाही.
अच्छा
मग आपण ती भाषाच वेगळी करून त्याला त्या पद्धतीने बोलून बघूया.
अच्छा. किंवा तुमच्या मग टीम बद्दल तुम्ही काय सांगू शकता? जो आज तू जो खारापटी टीम मधून खेळतोयस त्या तुझ्या टीम बद्दल काय सांगू शकतोस?
प्रथम बोलायला टीम बद्दल बोलायला गेलं तर टीम गावाची एक टीम, प्रत्येक गावात असेल, गावासाठी आपण अजून त्या लेवलचे क्रिकेटर नाही झालोय. आपण आपण तेच विचार करणार की पहिले गावासाठी आणि नंतर काय असेल ते पुढे स्वतःसाठी, नंतर काय असेल ते पुढच्या पुढं. पण आत्ताचं cricket एवढं ऍडव्हान्स झालंय की गावासाठी आता कोण कोण कमीच जण खेळतात. सध्या त्यांना लागलाय नाद म्हणजे पैशाचाच लागलाय, एवढे ते येतो.
बर.
अच्छा अच्छा.
एवढ्या वर्ष अजून cricket खेळलोय, समोरच्याकडून एक रुपयाची मागणी नाही केली कधी की मला एवढे ते मिळते, कारण आपण निस्वार्थ प्रेम ना त्याला बोलतात, खेळायला भेट.
cricket वर असलेलं निस्वार्थ प्रेम
हा, त्याचं वाक्य व्याख्या ते आहे ना की शून्य रुपयात मी येणार, खेळून जाणार, मला तुम्ही चान्स देताय हेच माझ्यासाठी महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
आपण पैशासाठी खेळलो नाही. आणि आज सांगायचं गेलं तर कोणी पण प्रत्येकाचा माइंडसेट वेगळा वेगळा असतो, पण जो पैशासाठी खेळणार नाही तो मुलगा शंभर टक्के पुढे जाणार.
सुराग, तुझ्या टीमचा सपोर्ट तुला कसा आहे? म्हणजे तुला तुझी टीम कशी सपोर्ट करते?
माझ्या टीमचा माझ्यासाठी सपोर्ट चांगलाच आहे आणि कायम माझ्या ते सपोर्टमध्ये आणि मला सपोर्टच देत असतात. तू फॉर्ममध्ये आस किंवा फॉर्ममध्ये नको असो, तुझ्या बॉल बॅटला बॉल लागू दे अगोदर नको लागू दे, माझे सिनियर प्लेअर पण मला तेच सांगत असतात, तू फक्त उभा राहा. त्यांच्यात कॉन्फिडन्स कुठं येतो मला माहित नाही, पण तू फक्त उभा राहा, बाकीचं आम्ही करू. ह्या सपोर्टमध्ये पण मी खेळलेलो आहे. आणि सपोर्ट म्हणायला गेलं तर माझे जे सिनियर प्लेअर आहेत माझ्या टीममधले, त्यांनी प्रत्येक वेळेला मला जेव्हा बॅटला बॉल लागत नव्हता माझ्या, तेव्हा पण त्यांनी पाठीशी घालून घेतला मला, जाऊ दे थोडे दिवसच असतील, कारण प्रत्येक माणसाचे दिवस असतात. माझे आज आहेत, उद्या तुझे असणार, परवा दुसऱ्याचे असणार, दिवस बदलतात, सर्वांचं सर्व बदलतो टायमिंगमध्ये.
बरोबर.
फक्त प्रत्येकाने प्रत्येकाची वेळ याची वाट बघायची.
अच्छा अच्छा. म्हणजे तुला थोडक्यात तुझे सिनियर प्लेयर्स आहेत ते तुला मोटिवेशन देतात आणि तुला चांगला तुझा परफॉर्मन्स देण्यासाठी तुला प्रोत्साहित करतात थोडक्यात.
बरोबर, ते मला कायम प्रोत्साहित करत राहतात. तू शून्यावर आउट हो नाही तर तू वन मॅन शो खेळू नये, तू आहेस आणि तू आहेस, आपण आहोत, आपण सर्व टीम आपण गावाचं नाव करू. कारण सतत ते त्यांचा एकच असतो, प्रत्येक मॅच तू खेळायला पाहिजे असं नाही, बाकीचे पण दहा दहा जण अकरा जण प्लेअर आहेत, त्यांनी पण त्यांचा रोल केला पाहिजे. तू लागलास तर आम्हाला टेन्शनच नसतो, एकटा संपून येतोच मॅच.
बरोबर.
अशा पण गोष्टी झालेल्या आहेत. आणि चोवीस बॉल तीस आम्हाला डिफेन्स पण नाही झालेले आहेत विकेट पडल्यानंतर, अशा पण गोष्टी झालेल्या आहेत. प्रत्येकाचे एक्सपिरियन्स प्रत्येकाच्या मतलब म्हणजे एक्सपिरियन्स बद्दल बोलायला गेलं तर प्रत्येक संघ समोरचा असतो तो वेगळ्या धाटणीचा असतो. प्रत्येकाच्या वेळेला आव्हान कधी कधी कठीण असतं, कधी कधी सोपं असलेलं आपण कठीण करून घेतो.
हो.
आणि त्यामुळे काय काय जवळच्या मॅची पण गेलेल्या आहेत आणि लांबच्या मॅची पण स्वतः आणलेल्या आहेत सर्व टीमने घेऊन.
तर सुराग, इंटरनॅशनल cricket मध्ये आणि टेनिस क्रिकेटमध्ये तुझा असा कोणता खेळाडू आहे की तो तुझा आवडता आहे?
इंटरनॅशनल बोलायला गेलं तर कायम आर सी बी वालात ना, विराट कोहली अठरा. काल मुलींनी स्वप्न पूर्ण केलंय, नक्कीच ह्या वर्षी विराट कोहली पण स्वप्न पूर्ण करणार.
आणि टेनिस विश्वातील तुझा असा कोणता आवडता खेळाडू आहे?
टेनिस क्रिकेटमधील सर्वात आवडता खेळाडू म्हणजे बोलला तर माझं मी कोणाला न बोलता मी माझ्या वडिलांनाच बोलेल, कारण तेव्हाच्या कालचे ते टॉप खेळाडू होते. मला त्यांच्याकडून शिकायला भेटलं, त्यांच्याकडून सर्व समजला की cricket काय आहे, बाहेरची वस्तुस्थिती काय आहे, तुला असं करायचं तसं करायचं.
अच्छा,
कामाच्या व्यतिरिक्त पण त्यांनी सांगितलं तू दोन्ही कर, असं नाही की अर्ध कर, हे कर ते कर.
तर सुराग, तुला लेदर cricket आवडतं की tenniscricket आवडतं?
प्रश्नच नाही. मला टेनिस क्रिकेटच आवडतं, कारण आपण लेदर खेळलोच नाही आणि अनुभव नाही म्हणून बॅकफुटला थांबतो जरा.
अच्छा अच्छा. मग तू तुला बॅटिंग करायला आवडते की बॉलिंग करायला आवडते?
गावाचा संघ असेल तर बॅटिंग पण आवडते आणि बॉलिंग पण आवडते. जर बाहेर कुठे असा चान्स भेटला की आपण बॅटिंग बस.
अच्छा, मग बॅटिंग तुला भेटल्यानंतरचा तुझा फेवरेट शॉट कोणता आहे जो तू प्रेक्षकांना सांगू शकतोस?
फेवरेट शॉट म्हणायला गेलं तर माझा फक्त हेलिकॉप्टर शॉट माझा फेवरेट आहे. आत्ताच नाही की जेव्हा समजायला लागला तेव्हापासून त्या शॉटची ट्राय होते आणि तो सक्सेस पण करून दाखवला. आणि आज मला आपल्या इलाक्यात म्हणजे आपल्या रोहा तालुक्यात त्या शॉटच्या नावाने माझी ओळख पण आहे.
Mr. Helicopter म्हणून तुम्हाला तुला ओळख आहे, बरोबर नाही? आम्हाला हे समजण्यात आलंय की हेलिकॉप्टर शॉट तुझा फेवरेट आहे म्हणून तू हातावर टॅटू सुद्धा काढलेला आहे.
हा काढलाय ना.
तर प्रेक्षकांना नक्कीच आवडेल बघायला की Surag Dabhade पाहू शकता मी प्रेक्षकांना की हेलिकॉप्टर शॉटचा त्यांनी टॅटू काढलेला आहे. हा टॅटू तुमचाच आहे का?
हा, सर्वजण ह्याच्या ह्याचा काढतात, हिरोचा काढतात, ह्याचा नाव काढतात. मी जरा वेगळीच संकल्पना केली, बोललो स्वतःच नाव स्वतःच सर्व स्वतःच करा ना, स्वतःनीच होईल ते.
तर सुराग, तुला लग्ना आधीचं cricket आणि लग्नानंतरचं cricket याबद्दल तू काय सांगू शकतोस?
लग्नाआधी तर cricket बोलला तर प्रत्येकाचे वेगळे असतात. म्हणजे मी आधी म्हणजे माझ्या लग्नाआधी तर cricket म्हणजे असं होतं, कुठं चाललास, कुठं मॅच आहे, पोचल्यावर व्हिडिओ कॉल कर, हे कर ते कर, असा लग्नाआधीचा cricket होता. म्हणजे जिथं जाईल तिथं मला अपडेट करणं होतं की मी इथं पोचलो, माझी इकडं मॅच हो दाखव. आणि आता लग्नानंतर असं झालंय की बायको स्वतःच बॅट करून देतं, जा.
खेळायला.
हा,
अच्छा, म्हणजे थोडक्यात फॅमिलीचा भरपूर तुम्हाला सपोर्ट आहे.
सपोर्ट कायमच राहिला.
सुराग, तू एखादी कोणती मोठी टुर्नामेंट खेळलायस?
आता ह्याच हंगामात म्हणजे पी एन पी चषकला आपल्या रोहाची टीम होती, म्हणजे मयंक ठाकूर होते, त्यांनी मला ती संधी दिली तिथे खेळण्यासाठी.
अच्छा, आणि तुला याच्या पुढे म्हणजे जो तू आता पी एन पी ची टुर्नामेंट खेळलाय त्याच्या व्यतिरिक्त तुला कोणती अशी मोठी टुर्नामेंट आहे की ती तुला टुर्नामेंट खेळायला आवडेल?
दहावी चषक एक होता, तो एक स्वप्न पूर्ण झालाय. आणि आता एक रतनबुवा चषक आहे, तिथं ऍज अ फिल्डर म्हणून गेलो ना तरी चालेल, ऍज अ प्रेक्षक म्हणून गेलेलो आहे मॅच बघायला, पण ऍज अ तिथे ग्राउंड मध्ये आत उतरायचं आहे, तिथला फील घ्यायचा आहे आणि तो एक स्वप्न पूर्ण करायचा आहे.
अच्छा, म्हणजे रतन बुवा स्मृती चषक खेळण्याची तुझी इच्छा आहे आणि तुझं स्वप्न आहे.
बरं,
परंतु आता आपण पाहू शकतो यावर्षी I S P L ची नवीन टेनिस क्रिकेटची संकल्पना या ठिकाणी आता टेनिस क्रिकेटमध्ये आलेली आहे. तर तुला I S P L मध्ये संधी भेटली तर तू त्या संधीचं सोनं करू शकशील काय?
संधी भेटण्याआधी मला त्या लेवलचं मला स्वतःला बनवावं लागेल.
अच्छा,
त्यासाठी आता दहा टक्के मेहनत मेहनत केले ते आता थोड्या दिवसात मला शंभर टक्के मेहनत करून मला स्वतःला त्या लेवलपर्यंत घेऊन जाण्याचा आणि तू त्या लेवलला खेळू शकतोस हे पहिले सिद्ध करायचं आहे. आणि जर स्वप्न आहेच खेळायचं तिथे, पण पहिले सिद्ध करा, नंतर प्रसिद्धी मिळणार.
नक्कीच नक्कीच. जर तुला थोडक्यात जर तुला I S P L मध्ये संधी मिळाली तर तू त्या संधीचं सोनं करू शकशील.
प्रयत्न शंभर टक्के करेल सोनं करायचा, कारण तिथला प्रेशर कधी आपण हँडल केलेलं नाही, स्टेडियमचं वगैरे काय नाही आपण हँडल केलेलं नाही. संधीचं सोनं करण्याचा शंभर टक्के प्रयत्न असेल आणि स्वतःचं आणि स्वतःच्या गावाचं नाव आणि रोहा टेनिसचं क्रिकेटचं आणि आपल्या रोहा तालुक्याचं नाव पुढे नेण्याचा प्रयत्न असणार.
तर सुराग, रायगड प्रीमियर लीग पर्व दोन मध्ये तू तू एक उत्कृष्ट झेल पकडला होतास. तो झेल संपूर्ण आपल्या पेजवर व्हायरल झाला होता.
बरोबर.
तर त्या कॅच बद्दल तू काय सांगू शकतोस? त्या कॅचचा तुझा आनंद काय होता? कारण एवढी मोठी स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेमध्ये आपण सर्वोत्कृष्ट झेल पकडलेला आहे, त्या झेलबद्दल तुझा आनंद कसा होता?
त्या कॅचबद्दल बोलायला गेलं तर म्हणजे तिकडचे रायगड प्रीमियर लीग एवढी मोठी टुर्नामेंट आहे की तिथले प्रत्येक खेळाडू खेळणारा प्रत्येक गावचा एक एक स्टार किंवा चांगला खेळाडू असतो. असे करून ती संकल्पनेने मला सेमीफायनलमध्ये चान्स भेटला, बाय चान्स चान्स भेटला आणि बॅटिंगपर्यंत कधी त्या सीझनला पोचलो नाही, पण जे काय होतं ते फिल्डिंगवरच करायचं होतं. आणि तितक्यात तकदीर पाटील याची दुसऱ्या चेंडूवर माझ्याकडे कॅच आली. म्हणजे मला स्वतःलाच अपेक्षा नव्हती की मी डाईव्ह मारून कॅच पकडू शकतो आणि ती नंतर सेलिब्रेट कसं करायचं तेच समजलं नाही. म्हणजे मी कॅच पकडलाय, स्वतःलाच विश्वास नाही.
अच्छा. आणि एकंदरीत तुझा ह्या वर्षीचा चांगला परफॉर्मन्स पाहता तुला आदी स्पोर्ट्सने ब्रँड अँबॅसेडर केला. आदी स्पोर्ट्स जोगेश्वरी यांच्या माध्यमातून तुला ब्रँड अँबॅसेडर करण्यात आलं, तर तू त्यांच्या बॅट बद्दल काय सांगू शकतोस?
मी प्रथमच तर गुफरान शाह यांना धन्यवाद बोलीन की त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली, कारण त्यांच्या बॅटनी खेळणं आणि त्यांचं बॅट आपल्या रायगडात आणणं, हे ते आहेत मुळातले जोगेश्वरीचे, पण ती रायगडमध्ये आणण्याचं त्यांचं कारण काय की तू खेळ आणि तिथले सर्व तिथं पण ब्रँड कर की हा चांगला आहे, म्हणजे तू एक प्रकारे व्हायरल कर की बॅटी चांगले आहेत.
अच्छा अच्छा, म्हणजे आधी स्पोर्ट्स जोगेश्वरीच्या बॅटचा तुझा परफॉर्मन्स भरपूर चांगला होता.
मी बरोबर, परफॉर्मन्स पण चांगला होता आणि जिथपासनं त्यांनी बॅट देण्याचं मला ठरवलं आणि ज्या वेळीपासून बॅट दिल्या तोपर्यंत त्या वर्षीपासून म्हणजे या तिथनं माझा परफॉर्मन्स हायच होत चालला आणि कॉन्फिडन्स पण येत चालला. म्हणून गुफरान शाह यांचं मी प्रथमतः धन्यवाद मानतो की त्यांनी मला एवढी मोठी संधी दिली.
तर मित्रांनो, आपण आता रॅपिड फायर क्वेश्चनकडे वळणार आहोत. तर सुराग, रोहा ग्रामीण क्रिकेटमध्ये तुझा मित्र कोण आहे, निलेश मस्कर की सिद्धांत मोरे?
सिद्धांत मोरे.
आणि संपूर्ण रोहा तालुक्यातील तुझा आवडता फलंदाज प्रसाद बामुगडे की यश पारंगे?
यश पारंगे.
त्याच्यानंतर रोहा तालुक्यातील असा सर्वोत्कृष्ट गोलंदाज रोहन सानप की ऋतिक माली?
रोहन सानप.
तू गावातून खेळत असताना गावातील तुझा आवडता खेळाडू अल्पेश पाटील की निकेत पोकले?
अल्पेश पाटील.
आणि आता आपण शेवटच्या क्वेश्चनकडे वळणार आहोत, आई की बायको?
शंभर टक्के आहेच. या प्रश्नाचं उत्तर कायम तेच असणार आणि तेच राहणार.
तर सुराग, तू रोहा टेनिस क्रिकेट ऑफिशियलच्या पेजबद्दल काय सांगू शकतोस?
रोहा टेनिस क्रिकेट पेजबद्दल सांगायलाच सांगायचं आहे आणि सांगण्यासारखंच आहे की त्यांनी सर्वांना म्हणजे हायलाईटमध्ये आणलंय की हा प्लेअर कुठला आहे. त्यांनी सर्वांना हायलाईट केलं आणि सर्वांना दाखवून दिलं की ह्या पेजमुळे आपली पोरं पुढे जात आहेत, प्रत्येकाला संधी भेटते त्यामुळे आणि त्यांचं कार्य कौतुकास्पद आहेच, त्याच्यामुळे त्यांचे पण धन्य धन्यवाद मी बोलतोय.
तर मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर रोहा टेनिस क्रिकेट ऑफिशियल हा इंस्टाग्रामचा पेज आहे, त्या पेजला जर फॉलो नसेल केलं तर नक्कीच फॉलो करा. हा होता Surag Dabhade. तर या व्हिडिओ नंतर तुम्हाला कोणता चेहरा असेल जो तुम्हाला नक्की आवडेल तो आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगायचा आहे. धन्यवाद.